आज आपण पाहिलं तर धर्माच्या नावाखाली धर्मांतराचा खेळ बऱ्याच ठिकाणी सुरू असल्याचं दिसतंय. विशेषतः आर्थिक लालच, सामाजिक दबाव आणि वैवाहिक फसवणूक याच्या आधारे धर्म बदलण्यास भाग पाडलं जाते. हे एक प्रकारचं मानसिक गुलामगिरीचं आधुनिक स्वरूप आहे. आता तर धर्मांधांनी तृतीयपंथीयांनाही सोडलं नाहीये. Islam समर्थक तृतीयपंथीयांची टोळी इतर काही तृतीयपंथीयांवर Islam स्वीकारण्यासाठी दबाव टाकत असल्याच्या घटना समोर आल्या. Hindu देवांची पूजा थांबवा, Islam स्वीकारा, अन्यथा परिणामांना सामोरं जावं लागेल अशा प्रकारच्या थेट धमक्या दिल्या जात आहेत. या दडपशाहीमुळे हे तृतीयपंथी Nanded सोडून Parbhani ला स्थलांतरित झाले. मात्र तिथेही या टोळक्यांनी त्यांच्यावर हल्ला केला असा आरोप एका Hindu तृतीयपंथीयांनी केलाय. नेमकं प्रकरण काय जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत आलेख चाळके. Nanded येथून प्रसारित झालेल्या एका व्हिडिओ क्लिपद्वारे Hindu तृतीयपंथीयांनी असा आरोप केलाय की त्यांना Islam स्वीकारण्यास दबाव आणला जातो. त्यांच्या मते हे लोक दर आठवड्याला रुपये 10,000 हप्ता मागतात आणि धर्म बदलण्याचा आग्रह करतात. नकार दिल्यास त्यांना शारीरिक हिंसेचा सामना करावा लागतो.
चाकू से मारते हैं, देखो चाकू से वार करता, पंत के हाथ से कैसा मार खिलाने लगा आदमियों के हाथ से देखो फतरे डाले आदमियों ने कैसा मारते देखो, खूना खून करे, ऐसो में एडमिट है। ये देखो गले में नल्ले में जान से मारने की धमकी, ये देखो हमला करता वो Parbhani में दिखना नहीं, मांगना नहीं, कुछ नहीं, क्या नहीं। आज ये 2 महीने पहले ये करा, अभी तो आज 2 महीने बाद ये करा। देखो आज आईसीयू में एडमिट है पूरे, देखो बेहोशी की गारंटी नहीं है, इंसाफ करो हमारा।
या व्यतिरिक्त काही Hindu तृतीयपंथीयांचे अश्लील व्हिडिओ त्यांच्या फोन नंबरसह सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आल्याचाही आरोप आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की एकदा तर 4 जणांना धावत्या रेल्वेतून फेकून देण्यात आलं होतं.
माइयो मालको मेरे चार चार हिजड़ों को गाड़ी के नीचे फेंक दिए। इसके पहले भी मारे, तोड़े, बाला काटे, सिक्के लगाए, क्या क्या एक हुदम नहीं है हमारे हिजड़ों के ऊपर और हमारे ऊपर। पूर्णा के इनके बाप का है, Nanded स्टेशन इनके बाप का है। रेलवे मंगने में काय का हिजड़ापन आया इनका। नहीं नहीं बोले Nanded में आना नहीं, नहीं नहीं बोले पूर्णा से गाड़ी उठाना नहीं, नहीं नहीं मानवत उतरना नहीं, हमारे ऊपर Parbhani स्टेशन पे उतरना नहीं। मतलब हमारा कोई बड़े हिजड़े के साथ कलाम नहीं, जो हमको रोक रहे हैं उनके ऊपर हमारे सब बात है। बाकी कोई हिजड़ा माया अपने आंग पे लेना नहीं और बलजबरी बात का बकरना बनाना नहीं।
या सर्व त्रासाला कंटाळून काही Hindu तृतीयपंथीयांनी Nanded सोडून Parbhani ला स्थलांतर केलं. मात्र मुस्कान आणि फरीदा नावाच्या तृतीयपंथीयांनी त्यांचा पाठलाग करत Parbhani पर्यंत जाऊन त्यांच्यावर हल्ला केला असाही आरोप केला जातोय. Hindu तृतीयपंथीयांवर होत असलेल्या धार्मिक दबावाच्या पार्श्वभूमीवर एक मूलभूत आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे Islam धर्मात तृतीयपंथीयांना नेमकं कोणतं स्थान आहे? ज्या धर्मामध्ये शरिया कायद्यानुसार स्त्रीलाही दुय्यम दर्जा दिला जातो, तिथे तृतीयपंथीयांसाठी स्वाभिमानाने जगण्याची संधी कितपत शक्य आहे?
इस्लामिक विचारसरणी ही मूलतः द्वैत लिंग संकल्पनेवर म्हणजे स्त्री आणि पुरुष यावर आधारलेली आहे. कुराण आणि हदीस या प्रमुख ग्रंथांमध्ये सुद्धा याबाबत स्पष्टपणे सांगितलं गेलंय. यावरून इस्लामिक धर्मशास्त्रात तृतीयपंथीयांकरिता जागा नाही हेच स्पष्ट होतं. शरिया कायद्यानुसार समलैंगिक संबंध, Transgender असणं किंवा लिंग बदल याला गुन्हा एक कबीरा अर्थात मोठं पाप समजलं जातं. अनेक इस्लामिक राष्ट्रांमध्ये यासाठी कडक शिक्षा आहे. सौदी अरेबिया आणि इराण या दोन्ही इस्लामिक राष्ट्रांमध्ये समलैंगिक संबंधांना थेट मृत्यूदंडाची शिक्षा आहे. एकंदरीत शरिया कायद्याच्या चौकटीत तृतीयपंथीयांचे अस्तित्वच अमान्य आहे. त्यामुळे इतर तृतीयपंथीयांवर Islam स्वीकारण्याचा दबाव आणण्यामागे नक्की कोणती मानसिकता कार्यरत असावी, काय वाटतं तुम्हाला, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.